भंडारा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठकीत नगरपरिषद भंडाराच्या संभाव्य उमेदवारांशी चर्चा करण्यात आली. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला भंडारा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरपरिषद भंडाराच्या संभाव्य उमेदवारांची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यालय भंडारा येथे दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री नाना पंचबुद्धे व प्रदेश महासचिव श्री धनंजय दलाल यांनी मार्गदर्शन केले, तसेच उमेदवारांच्या समस्या जाणून घेतल्या. या बैठकीत मोठ्या प्रमाणात संभाव्य उमेदवारांची संख्या दिसून आली. ॲड विनयमोहन पशिने यांनी उपस्थितीत उमेदवारांना उमेदवारीचा फॉर्म भरताना लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती दिली व समस्यांचा खुलासा केला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करणाऱ्या युवकांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितांमध्ये श्री महेंद्र गडकरी, श्रीमती सरिताताई मदनकर, डॉक्टर रवींद्र वानखेडे, श्री हेमंत महाकाळकर, प्रशांत देशकर, शेखर गभणे, मंजुषा बोर्डे, ॲड विनय मोहन पशिने, विजू खेडीकर, सौ सुषमा साखरकर, राजू हेडाऊ तसेच खूप मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि भंडारा नगर परिषदेकरिता संभाव्य उमेदवार उपस्थित होते.